आपल्या सर्वांना माहिती आहे की मागच्या रविवारी म्हणजे नऊ डिसेंबर रोजी आपल्याकडे एक घटना घडली त्या अनुषंगाने उद्या मोर्चाच आयोजन करण्यात आलेलं होत मागील चार पाच दिवसापासून आम्ही दोन्ही समाजाच्या प्रमुख जे नेते आहेत त्यांच्या संपर्कात राहून याबाबत चर्चा केली आणि यातून जी घटना घडली त्याबद्दल सर्वांनीच त्याचा दोन्हीच बाजूने त्याचा निषेध केलेला आहे याची अशी गोष्ट घडायला नव्हती पाहिजे आणि त्यातूनच सर्वांनी दोन्ही भाजपच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी घेतली यातून जर चुकीची गोष्ट काही घडली तर त्यातून एक महाराष्ट्रामध्ये वेगळा मेसेज आहे आणि जे आपलं आत्तापर्यंत आपल्या तालुक्याला जी परंपरा आहे त्या सोलोक्याची की कुठेतरी त्याला बाधा येईल यातून सर्वांनी असा सकारात्मक निर्णय घेतला आणि आपला जो सलोका आहे दोन्ही समाजामध्ये तो सलोका कायम टिकवण्यासाठी आम्हाला प्रशासनाला त्यांनी जे सकारात्मक सांगितली त्याबद्दल सर्वप्रथम मी दोन्ही समाज बांधवांचं मी या ठिकाणी आभार मानतो यानंतर जे काही परत आमच्या प्रशासनाची विनंती झाल्यानंतर वरिष्ठांशी सुद्धा त्याबाबत चर्चा झाली आणि सर्वांनीच याबाबत एकमत केलं ते आपल्या यानंतर मान्यवर आपल्याला त्याबद्दल माहिती देतीलच परंतु पुन्हा एकदा मी प्रशासनाच्या वतीने आणि आपण जो आपला तालुक्यातील किंवा पूर्ण महाराष्ट्रातील सोलोका ठेवण्यासाठी जो सर्वांनी मोठेपणा दाखवला तर मी आपल्या सर्वांचं आभार मानतो धन्यवाद